या दोघांनी अशी टीका केली आहे, कोण होतास तू, काय झालास तू.
बरोबर आहे, दोघे कोण होते आणि काय झाले. एक दोन हजार चौदा ते एकोणावीस जे सुपर पॉवर म्हणून देवेंद्र फडणवीस या राज्याचे ओळखले जात होते, आज ती सुपर पॉवर आहेत का? अशोकराव चव्हाण या काँग्रेसचे अध्यक्ष, मुख्यमंत्री राहिलेले, आज त्यांना या भारतीय जनता पार्टीसमोर सरेंडर व्हावं लागतं, ज्याच्याशी त्यांनी सातत्यानं लढा दिलेला आहे. मला आता नांदेड जिल्ह्यातले जे भाजपचे आता लोक ज्यांच्या त्रासाला कंटाळून भाजपमध्ये गेले होते चिखलीकरांसारखे, हेच काय करतील हा आता मला असं वाटतं येणाऱ्या काळात पाहणं एकदम मजेचं मजेशीर राहील असं मला वाटतं. ओव्हरऑल मला असं वाटतं भारतीय जनता पार्टी जी स्वतः फार ताकदवान पक्ष समजते, मला असं वाटतं जर ताकदवान माणसाला दुसऱ्याच्या मदतीची गरज पडते, दुसरे पक्ष फोडण्याची गरज पडते, याचा अर्थ तुमची ताकद जे आपण म्हणतो ना की फुगवून बेडके आणणं, तसा प्रकार आहे. कारण हे लोक एखाद्या ज्या दिवशी असं थोडंसं ओटी सुरू होईल तर कोणी उरणार नाही अशा प्रकारची स्थिती होईल. आज भले एक फुग्यासारखा फुगा भारतीय जनता पार्टीचा फुगत असेल, पण एखादी साधी पिनसुद्धा या फुग्याला फोडू शकते, एवढं लक्षात ठेवलं पाहिजे भारतीय जनता पार्टी.
अशी चर्चा होती कालपासून की अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये मोठा सोहळा अशोक चव्हाणांचा प्रवेशाचा होईल, पण आज सगळं पुस्तकाबाहेर निघालेलं आहे. असंही म्हणलं होतं की पुढच्या काळात भाजपचे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार पण अशोक चव्हाण असतील, असे अनेक तर्क लावलेले होते, पण आजच्या प्रवेशानं सगळं खुश झालं.
बाबा, भारतीय जनता पार्टी राष्ट्रीय स्तरावरची पार्टी आहे. निश्चित ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवत असतात, हे तितकंच खरं. भले त्यांनी प्रवेश केला, भले त्यांनी रेड कार्पेट अंथरले, तरी ज्याला त्याला ज्याची त्याची क्षमता ते दाखवून देत असतात, हे तितकंच खरं. या आजच्या प्रवेश मला असं वाटतं माझ्या माहितीप्रमाणे राज्याचे उपमुख्यमंत्री हे करतात, मुख्यमंत्री राहिलेल्यांचा प्रवेश राहिलेले उपमुख्यमंत्री करतात. वाटतं अशोक चव्हाण यांच्या दृष्टीनं सुदैवी दुर्दैवी आता त्यांनाच माहिती येणार का.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.